Welcome. Aaswad A Good Taste मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, पावसाळी स्पेशल चुरमुरेचे पकोडे, अप्रतिम टेस्टचे आणि तोंडाला भक्कम अशी चव देणारे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदा घ्यायचा आहे, पुढची साईड आणि मागची साईड कट करायची आहे आणि ह्याच्यावरची दोन प्रकारचे लेयर आपल्याला काढायचे आहे. एक वाळलेला पाचोळा आणि आतमध्ये एक थोडासा ओलसर असलेला पाचोळा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता, भजे म्हणले की कांद्याशिवाय त्याची टेस्ट वाढणार नाही. आणि आज तर आपल्याला पकोडे बनवायचे आहेत, मग पकोड्यामध्ये कांदा सोडून आपल्याला विचारच करता येणार नाही. तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी उभा कांदा आणि पातळ लेअरमध्ये कट करत आहे. पावसाळी दिवस आहेत, मस्त असे आपण पकोडे बनवणार आहोत. खूपच भक्कम टेस्टचे पकोडे बनवायचे आहेत आपल्याला. लेअरमध्ये मी कट करून घेतले आहेत. आता हा कांदा चोळून घ्यायचा आहे. प्रथम मी कांदा बाउलमध्ये घालत आहे. एक पसरट आकाराचा बाउल घेतला आहे. प्रथम मी कांदा घालत आहे. हा मोठा बटाटा होता. अशा प्रकारे पूर्ण साल काढून घ्यायची आहे धुतल्यानंतर. आता मी एक खिसणी घेतलेली आहे. थोडंसं ह्या खिसणीतून आपल्याला मोठा खीस काढून घ्यायचा आहे. पाहू शकता, मी काढून घेत आहे. अशा कंडिशनमध्ये आपल्याला पाण्यात भिजू घालायचं आहे. आपलं एकंदर सारण पूर्ण तयार होईपर्यंत. चिमकुरीचे पानं घेतले आहेत, अगदी कवळे घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, कवळे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे चिमकुरेचे पानं आपल्याला एकावर एक अशा कंडिशनमध्ये ठेवायचे. चिमकुऱ्याचे काही ठिकाणी तर आळूचे पानं म्हणतात, तर हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. अतिशय बारीक कट करून घ्यायचे आहेत. पाहू शकता, मी खूपच बारीक कट करून घेत आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला दाखवत आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे कट केलेले चिमकुरेचे पानं, आळूचे पानं एका बाउलमध्ये, म्हणजे जे कांदा घातला होता ना प्रथम आपण, त्या बाउलमध्ये घालून घ्यायचे आहे. तसंच जी बटाटा आपण पाण्यात भिजू घातलं होतं तेही आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. पाहू शकता किती पांढरं शुभ्र बटाटा झालेला आहे पाण्यात असल्यामुळे. अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला चुरमुरे घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता, मी एक वाटी 100 ग्रामची आहे त्याप्रमाणे घेतला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे घालत आहे.
ओवा थोडासा क्रश करून म्हणजे असं चोळून घालायचा आहे 1 चमचा. लसण पेस्ट 4 लसण बारीक करून घेतले आहेत. 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. पावडर तुम्ही करूनही घालू शकता, धनेही. बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे चहाचे, चहापत्तीचे आणि तेल गरम आपल्याला टाकायचं आहे. 1 चमचा मी तेल गरम करून टाकत आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि आता हे पकोड्याचं सारण अगदी आपल्याला घट्ट असं करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. पाहू शकता अगदी मी अर्धा 1 ग्लास पाणी जरी घेतलं असलं तरी मी अर्धा ग्लासच टाकणार आहे. अशा प्रकारे आपण एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. जास्त आपल्याला घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. तर चला मग आता आपण पकोडे तळून घेऊया. पकोडा कलर आपण टाकणार आहोत चिमटभर खायचा. तर हे सारण आपल्याला एकत्र करायचं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कलर यूज करू नका. तेल गरम झालेलं आहे. आता मी एक एक पकोडा सोडत आहे. पाहू शकता गॅसची फ्लेम सोडते वेळेस कमीच करायची आहे, अलगद सोडायचं आहे. आपलं बेटर एकदम व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे नोटेशन व्यवस्थित मस्त सोडायचे आहेत. अशा प्रकारे मी पाची बोटाने मोठमोठे पकोडे करत आहे. 10 ते 15 पकोडे टाकले आहेत. पकोडे टाकल्यानंतर आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून खालचा पूर्ण आपला आदर स्तर होत नाही किंवा आपले पकोडे खालची साईड सोडत नाही तोपर्यंत आपल्याला स्थिर राहायचं आहे. पाहू शकता आता आपला पकोडा खालच्या साईडला चिटकलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थितच खालची साईड शेकून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतील. पाहू शकता आता हे पकोडा वरती आलेला आहे, म्हणजे खालची साईड पूर्ण जी तळली गेलेली आहे, शेकली गेलेली आहे. अद्दर अद्दर अशा प्रकारे वर येतात. पाहू शकता आता एक एक करून पूर्ण आपले पकोडे वरती येत आहेत. पहा किती मस्त आणि क्रिस्पी दिसत आहे. पाहू शकता आता आपल्या तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत.
पलटून झाल्यानंतर आपल्याला आणखीन 2 मिनटं ठेवायचे आहेत. मी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवत आहे की कशा कंडिशनमध्ये कसं व्यवस्थित तळलं जावं, पकोडे आपले तळले जातील. पहा किती मस्त आहेत आणि किती खूप सुंदर असा सुगंध येत आहे. बाहेर पाऊस पडत आहे आणि आतमध्ये मस्त कुरकुरीत पकोडे होत आहेत. तुम्हाला ही माझी पकोड्याची रेसिपी कशी वाटली प्लीज प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, कारण तुम्ही जेव्हा लिहून पाठवतात किंवा कमेंट करतात तेव्हा मला आणखीन स्फूर्ती भेटते, प्रेरणा भेटते आणि नवनवीन आणि तुमच्या आवडीचे आणि तुम्हाला आणखीन कसे पकोडे आवडतात तेही मला सांगा. मी तेही तुम्हाला माझ्या पद्धतीनं तुम्हाला कसे बनवायचे ते सांगते आणि व्हिडिओ टाकते. पाहू शकता 2 मिनटं झालेले आहेत, पूर्ण पकोड्याचा कलर चेंज झालेला आहे आणि तेलही पूर्ण बुडबुडे सुटलेले आहेत. तर चला मग काढून घेऊया. पहा किती मस्त दिसतही आहेत आणि टेस्टला बी अप्रतिम आहे. तेल विरहित आहेत हे पकोडे. पाहू शकता तेल अजिबात दिसत नाहीये. तर चला मग मी काढून घेते. पाहू शकता आता आपल्याला कडक तेलात मिरच्या तळून घ्यायच्या आहेत, अगदी 2 मिनटं. पाहू शकता अशा प्रकारे आपले मस्त असे चुरमुरेचे, बटाट्याचे आणि आळूच्या पाण्याचे कुरकुरीत पकोडे तयार झाले आहेत आणि मस्त असं डेकोरेशन कांद्याचं केलेलं आहे, लिंबू पिळायचा आहे आणि पाहू शकता किती मस्त झाले आहेत, किती आतून परफेक्ट तळले गेलेले आहेत, चवीलाही अप्रतिम आहेत. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.